हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आपल्या सगळ्यांकडेच गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. तर सगळ्यांचाच उत्साह खूप वाढलेला आहे गणपती बाप्पाचा. पण मात्र गृहिणींचा उत्साहासोबतच ताण पण एक बॅक ऑफ the mind असं टेन्शन असतं की कसं होईल, काय होईल. म्हणजे सगळ्याच गोष्टी गृहिणींना बघाव्या लागतात, जसे की प्रसादाचं डेकोरेशन, पूजेचं सामान, रांगोळी वगैरे सगळ्याच गोष्टींचं. आणि ते सगळं करून आपल्याला छान नटायचं पण असतं. मग त्यासाठी मी तुम्हाला काही पॉईंट शेअर करते, जेणेकरून तुमचं उद्याचं काम खूप सोपं होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला पॉईंट म्हणजे क्लिनिंग. जसं आपण घराची क्लिनिंग करून घेतो तसंच देवघराची पण क्लिनिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला जे पण सामान असं लागेल म्हणजे देवघरातलं ते आपल्या हाताशी लवकर येईल. आपल्याकडे सगळ्या गोष्टी असतात पण वेळेवर काही सापडत नाही, म्हणून मी असं व्यवस्थित ऑर्गनाईज करून घेतलेलं आहे आणि उद्याचं काम असं सोपं होईल. म्हणजे जे पण आपल्याला हवं असेल अगरबत्ती, धूप वगैरे ते लवकर आपल्याला हाताशी येईल म्हणून. दुसरा पॉईंट आहे, आपण जेव्हा गणपती बाप्पांना घ्यायला जातो तेव्हा एक कापड लागतं गणपती बाप्पांच्या अंगावर टाकण्यासाठी, टोपी आणि एक पाट, ते पण मी आत्ताच काढून ठेवलेलं आहे. आणि तिसरा पॉईंट आहे दुर्वा, 5 फळं आणि विड्याची पानं, ते मी आजच घेऊन आली आणि ते फ्रीजमध्ये एका पिशवीत घालून ठेवून देते, म्हणजे उद्या आपल्याला जास्त बाहेर जायची गरज पडणार नाही. तर चौथा पॉईंट आहे, जी पितळी भांडी आहे ती मी आजच घासून घेतली, जेणेकरून उद्या आपल्याला वापरायला सोपं होईल. ते आधी पण 8-1 दिवस आधी घासली तरी ती पिवळी होतात, म्हणून आदल्या दिवशीच ते करून घेतलेलं आहे. तर पाचवा पॉईंट आहे, जे आपण गणपती बाप्पांची स्थापना करतो तेव्हा आपल्याला एक कलश पण स्थापन करायचा असतो. त्यासाठी तांदूळ, नारळ वगैरे ते पण एका ताटामध्ये काढून मी ठेवून देते. तर समईसाठी वाती वगैरे लागतील, तर हळकुंड, खोबरं आणि सुपारी वगैरे लागते, ते पण मी इथं ठेवून देते. 2 1-1 रुपयाची नाणी जे आपल्याला लागतात. तर सहावा पॉईंट आहे, जे अष्टगंध, पंचामृतसाठी मध, अत्तर वगैरे जे पण आपल्याला लागणार आहे, अगरबत्ती, धूप वगैरे ते मी आत्ताच ताटात काढून ठेवलेलं आहे. तर उद्या असं काही गडबड नको व्हायला म्हणून. तर गुलाल आणि तांदूळ पण मी काढून घेतलेले आहे, पूजेला लागतात ते. तर सातवा पॉईंट आहे रांगोळी. आता गणपती बाप्पा आलेत म्हणून आपण रांगोळी तर काढतोच. तर काही कलर संपले होते ते रिफिल करून घेते आणि जे ठसे आहेत म्हणजे रेडीमेड रांगोळींचे ते पण मी काढून घेतले.
आता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता प्रसादाचं. तर प्रसादासाठी सकाळी तर आपण म्हणजे साधं गूळ खोबऱ्याचा वगैरे आपण प्रसाद देऊ शकतो, पण रात्री मोदक, उकडीचे किंवा तळलेले मोदक, त्यासाठी मी सारण तर नाही करत आहे, पण खोबऱ्या वगैरे किसून ठेवते, गूळ बारीक करून ठेवते आणि ड्रायफ्रूट्स आहेत त्यांचे थोडे तुकडे वगैरे करून ठेवते. म्हणजे जेव्हा आपण आपल्याला करायचं असेल तेव्हा ते मिक्स करून एकदा मिक्सरमध्ये फिरवून आपण करू शकतो. तर असं मी रेडी करून ठेवलेलं आहे. तर 9th नंबरचा पॉईंट आहे सगळ्यांचा आवडीचा डेकोरेशन. तर काही सामान मागच्या वर्षीचं आहे, काही सामान आत्ता घेतलेलं आहे. तर जे मागच्या वर्षीचं सामान आहे ते तुटलेलं वगैरे किंवा काही गोष्टी खराब झालेल्या असतील तर ते मी आधी चेक करून ठेवते, जेणेकरून जेव्हा पण आपण डेकोरेशन करू तेव्हा आपल्याला असं नको व्हायला की अरे पहिलेच बघितलं असतं आणि नवीन आणता आलं असतं. तर मी आता चेक करून ठेवते आणि एका पिशवीमध्ये ठेवून देते. तर आणि गणपती बाप्पांना बसवण्यासाठी जे पाट आहे ते आणि रांगोळी, रेडीमेड रांगोळींचे मी ते ठसे घेतलेले आहे, ते पण बघून एकदा चेक करून घेतले की बरोबर होत आहे की नाही, आणि ते चेक करून एका पिशवीमध्ये ठेवून देते. तर आज रात्री मी डेकोरेशन करणार आहे तेव्हा मला ते इझी होणार. आणि कुठलाही सण वगैरे असला तर आपण उंबरठ्याचं लेपन तर करतो, म्हणून मी उंबरठा लेपण्यासाठी पण हळद, चंदनाचं पावडर, गुलाबजल, गंगाजल वगैरे एकत्र करून मिश्रण असं करून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि पूजा करताना आपण म्हणजे घरी जेव्हा गणपती बसवतो तेव्हा खूप लोक हे घरीच गणपती बसवतात, म्हणजे ब्राह्मणाला नाही बोलवत. म्हणून मी सगळं जे मंत्र वगैरे बोलायचे आहेत ते सगळं असं एका नोटबुकवर लिहून काढलेलं आहे, जेणेकरून म्हणजे व्यवस्थित पूजा होईल आणि एक सॅटिस्फॅक्शन आपल्याला येईल की व्यवस्थित झालं आहे सगळं म्हणून. आणि सगळ्यात शेवटचा पॉईंट म्हणजे जे आपल्याला
आणि सगळ्यात शेवटचा पॉईंट म्हणजे जे पण आपल्याला उद्या वेअर करायचं आहे साडी, ड्रेस, ते आधीच काढून ठेवायचं, जेणेकरून डिसाईड करण्यात आपण वेळ वाया घालणार नाही. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.